नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी निघालोय, बघा बस लागले, खूप ट्रॅफिक आहे. ॲक्च्युली आम्ही 10चा टाईम दिला होता गाडीचा आणि गाडी 10:30पर्यंत पोचली आणि आम्हाला एवढा लेट झाला की नालासोपारा ईस्ट वेस्ट जो ब्रिज एवढा पॅक होता, म्हणजे आगमन होतं गणपतीचं, आम्हाला ऑलमोस्ट 1.5 तास इथे गेला. तर आम्ही निघतोय आता इथून. बघूया किती वेळ लागतो सकाळी जायला घरी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ही बस आहे आमची, श्री स्वामी समर्थ. आम्ही निघतो आता इथून. किती वेळ लागतो का सांगू शकत नाही, कारण की आज कोकणात जायला एवढा ट्रॅफिक असतो. बघूया किती वेळ लागतोय. सगळे बसले आतमध्ये.
फोन ना उचलत. गाडी झोपवा झोपवा तिला झोपवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
पुढे जागा आहे काय?
आता आले सगळे, अजून पुढे काय बाकी आहेत. चंदन नाक्याला पुढे चढतील काय लोक. आम्ही इथून निघतोय ओसवाल नगर मधून. हे आमची हिरोईन सात्विकची दीदी, दात पडलेली ना अरवी. हे आरुष
सामान आपलं हो, तीन सामान, 1 2 3.
ब्लॉगिंग करणार की नाही गावी जाऊन? करणार ना? हा आमचा नवीन ब्लॉगर आहे आरुष adavade, करणार ना? हे आमची चिकू दीदी, सात्विकची मोठी दीदी.
सगळे एकटेच आहे.
धमाल चालली आतमध्ये.
म्हणजे बाप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. म्हणजे बाप्पाने गणपती आणला, म्हणजे पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
म्हणजे सामानाचे एकदम वांदे झालेत. आपल्या गाडीमध्ये जागा पण नाहीये आणि गणपतीचं एवढा डेकोरेशन सामान आहे, सगळ्या गोष्टी, गाडी पूर्ण पॅक झाली आमची. आता वरती टाकायचं किती टाकायचं आणि पावसाचे पण वांदे. बघूया कसं काय होतंय, कसं ॲडजस्ट होतंय ते करावं लागेल. आता ॲडजस्ट होऊन जावं लागेल. गाडी पण पूर्ण पॅक झाली आता.
दादा सामान बांधतोय. म्हणजे झालंय आमचं सगळं सामानावर बांधून वरती. खूप वेळ झाला, निघायचं होतं 10 वाजता, नेहमीसारखाच वेळ झाला बघा. आता पण नारळ फोडून घेतोय. हे माझे छोटे मामा. मोरया मोरया. चला भाऊ, ये उद्या ये. <laughs> म्हणजे हे बघा गाडी पॅक झाली आमची आता, फुल झाली बऱ्यापैकी, म्हणजे सगळे सीट भरल्यात आता. आता आम्ही सोडतोय गाडी. हा आमचा हिरो वाट बघतो 10 वाजल्यापासून. आहे हिरो आमचा. चला म्हणजे निघतोय आम्ही आता. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती जय. 5 वाजले सकाळचे, खारपाड्याला पोचलोय आम्ही आता. आज आमचा झोपत नाही, गाणं गातोय बघा. हा परत गाणे का ढोलकी दे, ढोलकी वाजव तू नको. म्हणजे असा आमचा रस्ता पूर्ण समुद्राच्या बाजूबाजूनच आहे मुरुडपर्यंत. पुढे आपल्याला काशीद बीच लागेल. हा पूर्ण अरबी समुद्र, त्या बाजूने आपला हा रस्ता गाडीचा. व्ह्यू बघा एक नंबर आहे.
आता आम्ही मुरुड साईडला जातोय. तर मग आम्हाला पाऊण तास लागेल पुढे जायला. पोहोचलोच लवकर. रोडपर्यंत ट्रॅफिक नसं मिळाला ना तर आम्ही अगोदर खूप लवकर पोहोचलो असतो. सकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचलो असतो. 2 तास डिले झाले आम्हाला. आणि पाऊस नाही बरं आहे. तरी आम्ही वरती सामान वगैरे बांधलाय गाडीवरती. सिनरी बघा, एकदम क्लायमेट बघा, एक नंबर वाटतंय सगळं. मंडळी, आता काशीद बीचला पोहोचतोय आम्ही. हे बघा, हा काशीद बीच, पर्यटकांचा आवडता स्पॉट. गरमीमध्ये इथे गर्दीच गर्दी असते. पूर्ण सुरूची झाडं सगळीकडे. आणि हा आपला काशीद बीच, मुरुडचा सर्वात मोठा आणि एकमेव पर्यटकांचा आवडता बीच. तिकडे समोर तिकडे दिसतं, तिकडे रोरोसाठी एक स्टॉप बनतोय. जी कोकणात पुढे जाणारी रोरोची सेवा चालू करणार आहेत ते तिथं स्टॉप पुढे बनतो तिकडे त्या साईडला समोर तो बघा दिसतो तिकडे बनतात ते वाला तो रोरोचा स्टॉप बनलाय. आम्ही आता मुरुडमध्ये एंट्री करतोय. हा बघा, हा व्ह्यू आमचा इथला मुरुडचा. इथे समोर दिसतंय सिद्धीचा राजवाडा, सिद्धी पॅलेस. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. म्हणजे हा बघा, हा सिद्धी पॅलेस, नवाबचा राजवाडा. हा बघा समोर, हा गेला तिकडे समोर हा राजवाडा. बरोबर मुरुड बीचच्या एकदम टोकावरतीच आहे. हा समोर आपला बीच, मुरुड बीच. तिकडे समोर आहे एक आपला पद्मदुर्ग किल्ला. तो बघा समोर, आपला समोर दिसतोय तो पद्मदुर्ग किल्ला. तो बघा समोर तिथे हा पद्मदुर्ग किल्ला महाराजांनी बांधलेला. हा समोरचा पद्मदुर्ग किल्ला आपला. आमची हिरण उठली आता झोपेतून. पोहोचलो ना आता घरी आपण. आम्ही आता मुरुडला पोहोचलोय. आता इथून 10-15 मिनिटात घरी पोहोचू. आमचा मुरुड, मुरुड जंजिरा.
हा सामान बघा आमचा केवढा पूर्ण भरलाय.
काका.
आई भाकऱ्या बसते. हा आमचा घराचा पाठचा काय व्ह्यू हे बघा, असं काय व्ह्यू आहे पाठीमागे. इकडे समोर तिकडे समुद्र आहे. आता क्लायमेट क्लिअर नाही पण कळत नाही. आणि हे झाड आहेत आजूबाजूला मोठे मोठे. आणि झाडं बघा, हे फुलांची झाडं लावली आहेत सगळे आजूबाजूला घराच्या पाठीमागेच. इथे काय झाडं आहेत.
तर चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो इथेच. प्रवास आमचा खूप चांगला झाला, कारण की ट्रॅफिक एवढा मिळाला नाही, फक्त घोडबंदरा जेवढा मिळाला तेवढाच. की घोडबंदराचं कंटेनर पलटी झाला होता, त्याच्यामुळे आम्हाला ट्रॅफिक जास्त लागला. नाहीतर आम्ही 2 तास अगोदर आलो, सकाळी 6 वाजता पोहोचलो असतो, तर मग आम्हाला 8:30 वाजले पोहोचायला इथे. तर तुम्हाला आजचा प्रवास कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच चांगल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत टाटा, बाय बाय.